नमस्कार मित्रांनो, तर चला आज बघूया आपण आधार कार्ड नंबरला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे आणि तेही स्वतःच्या मोबाईल सोप्या पद्धतीने. सर्वप्रथम गुगलवर येऊन आधार या वेबसाईटला भेट द्यायची. या ठिकाणी आधार वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुमच्या पद्धतीने तुम्ही भाषा निवडा कोणतीही. आम्ही या ठिकाणी इंग्लिश भाषा निवडतो. त्यानंतर पुढील पेज ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीनं स्क्रोल करा, खाली या आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता आधार वेबसाईटवर वेगवेगळ्या प्रकारचे
अडीचशे.
वेगवेगळ्या प्रकारचे नावे आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी आल्यावर आपल्याला खाली आधार सर्व्हिसवर जायचं आहे आणि अशा पद्धतीनं सेकंड विंडो ओपन होईल. या पेजवर आल्यानंतर बघू शकता आपण आधारच्या वेगवेगळ्या सर्व्हिस. यावरही आपण खालच्या कडेला येवा, म्हणजे थोडं वरती स्क्रोल करा पेज आणि या ठिकाणी चेक आधार व्हॅलिडिटी या पर्यायावर क्लिक करायचं. चेक आधार व्हॅलिडिटी. आता या ठिकाणी आल्यावर आपण इथे आपला आधार क्रमांक टाकायचा, जो की बारा अंकी आहे तो आपण आधार क्रमांक टाकून घेऊया. आणि खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकून घेऊया जसा आहे तसा. कॅप्चा कोड अतिशय व्यवस्थित टाकल्यानंतर प्रोसेड या बटनावर कोणता आधार क्रमांक लिंक आहे तर बघा या ठिकाणी आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल क्रमांकाचे शेवटचे तीन अंक आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.